ठीक आहे, चल.
पैसा कमवायचा नाही ते आपल्याला.
हा हा.
आपण आठ जण आहे, म्हणजे आपण सात आणि एक आठवा. आठ जणांनी मुंबईत जाऊन आपण भीक मागायची.
ठीक आहे.
सगळ्या वेगवेगळ्या इलाक्यात मध्ये, कोणी मुंबादेवीला जाईल, कोणी जुहू बीचला, कोणी बँद्रामध्ये, कोणी ह्याला त्याला, सगळीकडे.
अंबानीच्या घराच्या
म्हणजे आठ एरिया आपले होते, ते भीक मागायची. दिवसाला जर आपले एकाचे होते, अरे दाम जरा, दिवसाला ऐक की मन गांडीचे, दिवसाला जर आपले एकाचे 1000 झाले, आठ जणांचे 8000, 10 दिवसाचे 80,000 आणि 8 ते 24, 30 दिवसाचे 2,40,000 आपल्यांची. 2,40,000 महिना. 40,000ची मोज करायची सगळीकडे हिंडून बिंडून 2 लाख रुपये मस्त अडाणी अंबानीकडे आड असे इन्व्हेस्ट करून टाकायचे. उसका डबल आएगा, फिर अगले महीने इन्वेस्ट करेंगे, उसका डबल आएगा, एक का डबल, एक का डबल करते जाएगा. आणि असं करत करत आपण अंबानीच्या घरी चहा प्यायला तेव्हा बोलवलं आणि परत त्याच्या पुढं आपण टावर उभा करू.
टावर नाही, म्हणजे घर उभं कर.
त्याला म्हणजे बिल्डिंगला टावर म्हणते रे ते. अजून तुला ज्ञान येणार नाही.
तू देते.
आता आपण बघ, एक फेरी मारली मी, 300 रुपये गोळा गेले. 300 रुपये गोळा जाग्याव.
ते पण कशामध्ये गोळा केले?
आणि ते पण खोक्यात.
अरे आई ते
आणि लुक चांगला ठेवून, जर असा असा वाकडा केला बेला तर काय लुक माहिती?
आई तर व्हिडिओ काढा.
सगळ्यांनी म्हणजे
आई तर व्हिडिओ काढत घातलाय रे.
आणि प्रोफेशनल एक माल आपल्याकडे आहे हो, एक लीडर बनवायचा याला. पैसाच पैसा आहे बाबा नो, कराय पाहिजे आपण.
हे ठेव रे.
अरे 2 लाख रुपये, 2,40,000 रुपये कुठला नोकरीवाला घेतोय सांग मला? कुठला नोकरीवाला 20-30 हजाराची नोकरी करत बसण्यापेक्षा आपलं भीक मागून पैसा करे की काय गेलाय नंदी?